जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. त्याला म्हणलं आता सूत्रसंचालन बास, आम्ही बोलतो. आज व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वांचे लाडके, धडाडीचं नेतृत्व असे आमदार आणि या मुंबईचे अध्यक्ष amit satamजी, आमदार आणि महिला मोर्चाच्या अध्यक्षा चित्राताई वाघ, माझ्या मार्गदर्शिका आणि राष्ट्रीय महिला मोर्चाच्या माजी अध्यक्षा माजी आमदार kanta nalawade, आमदार आमच्या दमदार अशा manisha chaudhari, त्याचप्रमाणे प्रीती गांधी, माधवी दुता, त्याचप्रमाणे व्यासपीठावरती उपस्थित असलेल्या ज्यांना तुम्ही सगळ्यांनी निवडून दिला अशा 49 नगरसेविका, जोरदार टाळ्यांनी तुमच्यासाठी पण आहे, त्यांच्यासाठी पण आहे, कारण मुंबईमधला महापौर आपला झाला पाहिजे यासाठी जो प्रयत्न आपण सर्वांनी केला. आणि अमितजी आपलं अभिनंदन करते की आपण अध्यक्ष झालात आणि त्यानंतर आपलं जे स्वप्न होतं की मुंबई किसकी है, हमारी है, आपली मुंबई आणि आपल्या मुंबईचा आपला महापौर आणि तो मराठी झाला पाहिजे, हे स्वप्न जे देवाभाऊंनी पाहिलं ते तुम्ही सगळ्यांनी माझ्या महिला भगिनींनी हे पूर्ण केलं, त्याबद्दल मी मनपूर्वक मनपूर्वक आपल्या सर्वांचे अभिनंदन करते आणि निवडून आलेल्या सर्व महिला भगिनींचं मनपूर्वक अभिनंदन करते. आणि जितू, तू चांगला कार्यक्रम घेतला, पहिलाच कार्यक्रम आणि तोही बजेटचा कार्यक्रम, आणि महिला भगिनी एकत्रित केल्या आणि तुझ्या बरोबरीने ज्या जिल्हाध्यक्ष महिला आहेत त्या सर्व जिल्हाध्यक्ष महिलांचं सुद्धा कौतुक करते, कारण त्यामुळेच त्यांच्या सहकार्याने आज हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणे झाला. तसंच जी प्रमुख आहे इथली सप्रे, तिचंही मनपूर्वक अभिनंदन करते. खरं हे बजेट जे आहे हे बजेट मांडलं गेलं त्या दिवशी माघ पौर्णिमा आणि गुरु रविदास यांची जयंती, त्या दिवशी भारताच्या वित्तमंत्री आमदार दमदार मंत्री महोदयांनी खासदार निर्मलाजी सीतारामन यांनी हे बजेट मांडलं. बघा महिला कशा असतात की महिला बजेट मांडताना तो दिवस किती चांगला आहे आणि आपल्या भारतासाठी किती चांगला आहे याचा विचार करून निर्मला सीतारामन जी आहेत त्यांनी हे बजेट मांडलं. खरं महिला भगिनींनो, आपलं पहिलं कर्तव्य काय आहे तर उत्पादन स्पर्धात्मक वाढवून तसेच अस्थिर जगातील घडामोडींना तोंड देण्यासाठी सक्षम आणि आर्थिक वाढीला गती देणे व ती सातत्याने टिकवून ठेवणे.
आपलं दुसरं कर्तव्य काय आहे तर ते आहे आपल्या जनतेच्या आकांक्षा पूर्ण करणे, त्याचप्रमाणे त्यांची क्षमता विकसित करणे, जेणेकरून भारताच्या समृद्धीकडे जाणाऱ्या प्रवासात सक्षमपणे भागीदारी ठरतील. आणि आपलं तिसरं कर्तव्य असं आहे, सबका साथ सबका विकास या आपल्या दृष्टिकोनाशी सुसंगत असे आपले तिसरे कर्तव्य म्हणजे प्रत्येक कुटुंब, समुदाय आणि क्षेत्राला अर्थपूर्ण सहभागासाठी आवश्यक संवादाने सुविधा व संधी उपलब्ध करून देणे. हे तीन कर्तव्य आपण आपल्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या आपण सर्व पदाधिकारी आहात, ह्या पदाधिकाऱ्यांनी हे करणं गरजेचं आहे. खरं पाहिलं तर आताच्या वक्त्यांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आलेलंच आहे की मुलींच्या शिक्षणासाठी वसतिगृह केलं. महिला भगिनींनो, आपण शहरात राहतो, परंतु ग्रामीण भागातली जी माझी मुलगी आहे ती मुलगी ही विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी व गणित या विषयासाठी जर तिला शहरात यायचं असेल तर राहणार कुठे? कारण एकतर शिक्षणाचा खर्च जो असतो काही प्रमाणात आपण आपल्या माध्यमातून करत पण असतो, परंतु राहण्याची व्यवस्था ही असली पाहिजे हा विचार कोणी केला असेल तर आपल्या पंतप्रधान नरेंद्र मोदीजी असतील, आपल्या निर्मला सीतारामनजी असतील, यांनी केला. त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणात तरतूद या बजेटमध्ये ठेवण्यात आली. तसंच सिमी महिला उद्योजकांसाठी बाजारपेठ म्हटलं, मी फार वेळ घेत नाही याच्यात, परंतु मी खरंच देवाभाऊंचं कौतुक करेन की विजन असावं तर देवाभाऊंसारखं. की विजन काय आहे तर महिलांसाठी जे वस्तू बनवलेल्या विक्रीसाठी आज बाजारपेठ उपलब्ध होते, परंतु निधीच्या माध्यमातून जर पाहिलं तर लाडकी बहीण योजना जी आणली, महिला भगिनींनो, मला मगाशी पाहिलं बऱ्याच जणांनी हात वर केले, परंतु महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत त्यांनी प्रत्येकीने व्यवसाय सुरू केला. कारण जो लोन घेतलं जाते त्या लोनचे पैसे भेटणार कसे, ते एक विश्वास असतो की माझा व्यवसाय कसाही चालला तरीही त्या लोनचे पैसे जे आहेत ते देवाभाऊंच्या माध्यमातून महिलांना आलेले पैसे पण ते त्यांच्या लोनसाठी उपयोगाला येते. त्याचप्रमाणे कित्येक महिला भगिनींनी एकत्रीकरण केलं आणि व्यवसाय सुरू केलं. आज मुद्रा बँक लोन अंतर्गत जे आपल्याला लोन पण मिळतं त्या माध्यमातून त्या करतातच आहेत, परंतु देवाभाऊंचं जे विजन आहे ते विजन खरं पाहिलं तर खरंच महत्वाचं आहे, कारण त्या माध्यमातून आज आपल्या महिला भगिनींना पैसे दर महिन्याला त्यांच्या खात्यात येतात आणि ते खात्यात आल्यामुळे त्यांना त्यांच्या व्यवसायासाठी चांगलं वाटतं. आज ग्रामीण भागातल्या महिला भगिनी आहेत त्या ग्रामीण भागामध्ये असंच ट्रेनिंग पण दिलं जाईल त्यांना, कारण नुसतं सिमी असं केलं नाही जाणार, त्याचं विक्री केंद्र नाही होणार, तर ट्रेनिंगसाठी सुद्धा त्यासाठी निधीची तरतूद ह्या बजेटमध्ये केली गेली आहे. महिला भगिनींनो, जर आपण पाहिलं तर महिलांसाठी 5 कोटीची निधीची तरतूद ही केली गेली आहे. त्यामध्ये 28 कोटीचा निधी हा महिला व बाल विकास मंत्रालयाला दिला गेलेला आहे की जेणेकरून त्याचा उपयोग आपल्या महिला भगिनींच्या साठी केला जाईल, म्हणून तो निधी तिथे वर्ग केला गेला. आपण सर्वच जाणतो त्याचा भारत आणि अमेरिका या संदर्भातलं जे ट्रेड चाललेलं आहे, ज्यामध्ये युएसएने सँक्शन लावलं आणि त्यामुळे आपल्याकडचं एखादी वस्तू जर आपल्याला अमेरिकेमध्ये पाठवायची झाली तर त्याच्यासाठी लागणारा जो टॅक्सेस आहे ते आपण पाठवू शकत नाही. ही अडचण भारताची निर्माण झाल्यानंतर आज बजेटमध्ये 200 बीजीएसच्या इंडस्ट्रीजला पुनर्जीवन करण्यासाठी ही मोठ्या प्रमाणात तरतूद ही आपल्या बजेटमध्ये केली. तुम्ही म्हणाल तुम्हाला हा काय विषय आहे, तर तुम्हाला कल्पना आहे, एखादी वस्तू जर बनवायची झाली तर त्याच्यासाठी छोटे छोटे उद्योजक आहेत. त्याच्यामध्ये मला आता कळलेलं आहे की ते महिला उद्योजिका पण आहेत. ते उद्योग करत असताना समजा माझ्याकडे जी मशिनरी आहे त्या मशिनरीमध्ये मी 60,000 स्टेपलर्स तयार करते, परंतु मला मागणी आहे लाख 1.5 लाखाची, मला मशिनरी पाहिजे, मला येणाऱ्या महिलांसाठी काम करणाऱ्या महिलांसाठी निधी उपलब्ध पाहिजे, मग तो मी कुठून आणायचा? साधी सरळ गोष्ट असते. समजा एखादा टूथपेस्ट आहे, त्या टूथपेस्टचं झाकण आहे, ते बनवलं जातं, परंतु मोठ्या प्रमाणात मागणी आहे, परंतु पैशाअभावी काहीच मला करता येत नाही. तर ह्या बजेटमध्ये अशा लघु लघु उद्योजकांसाठी निधीची तरतूद हा मोठ्या प्रमाणात केली गेली आहे आणि त्यामध्ये एक तर आपल्या महिला भगिनींना हाताला काम मिळणं आणि त्याचप्रमाणे लघु उद्योजिका ज्या आहेत त्या लघु उद्योजिकांना त्यांच्या कामासाठी निधी उपलब्ध करून मिळणं हा ह्या बजेटमध्ये घेतलाय. त्याबद्दल खरंच आपण माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी असतील, निर्मलाताई असतील, त्यांचे मनपूर्वक धन्यवाद मानले पाहिजे. तसंच भारताचा EU झाला, युरोपियन युनियनमध्ये आज सर्वात मोठा करार जो झालेला आहे त्यामध्ये मदर ऑफ ऑल डील्स हे झालंय. हे कुणी केलं असेल तर हे आपल्या माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी केलेलं आहे. अमेरिकेने असं केलं ना, ठीक आहे, युरोपशी आपण हात मिळवणी केली आणि आज युरोपमध्ये जो आपलं काही साहित्य जे आहे ते आपण बनवलेलं जे युरोपमध्ये जातं त्याला कमी टॅक्सेशन आहे, काही वेळा टॅक्सेशनच नाही. आता आपल्यामध्ये हातमागाचा विषय येतो. ज्या हातमागाच्या विषयाच्या मध्ये आपल्याला सोपं उदाहरण पैठणी आहे.
जर आपल्याला पैठणी युरोपला पाठवायची झाली तर ती पैठणी पाठवण्यासाठी लागणारे टॅक्सेशन हे कमी आहे. त्यामुळे एक आपल्या महिला भगिनींसाठी हे खूप मोठ्या प्रमाणात हे ज्या युरोपच्या माध्यमातून, युरोपच्या बाजारपेठाच्या माध्यमातून आपल्या पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी केलेलं आहे. त्यासाठी 10 कोटीचा SME growth fund ही देण्यात आलेला आहे. हे पाऊल भारताच्या MSME ला चॅम्पियन बनवण्यासाठी उपयुक्त ठरत आहे. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी खूप छान पद्धतीने केलं. आपल्या टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजेत. खादीच्या माध्यमातून आपण काम करत असतो, हेल्थच्या माध्यमातून, ताईंनी आता हेल्थच्या माध्यमातून सांगितलं, त्यामध्ये सुद्धा आता नॅचरोपॅथीकडे आपण वळतो आहोत. आणि नॅचरोपॅथीकडे वळण्याची गरजच ही आहे की आजचे आजार जे आहेत, कॅन्सर असेल, पॅरालिसिस असेल, शुगर असेल, विविध आजारांचे जर पाहिलं तर आपण अँटीबायोटिक घ्यायचं की विचार करतो, नको बाबा साईड इफेक्ट आहे. पेन किलर घ्यायचं म्हणलं की म्हणतो नको, साईड इफेक्ट आहे, आपल्याला याचा त्रास होऊ शकतो. आणि सर्व कॅन्सर असेल, प्रत्येक गोष्टीसाठी आपण जे औषध खातो, जे अँटीबायोटिक खातो, त्या अँटीबायोटिकमुळे आपल्याला त्रास होतो. परंतु ह्या बजेटमध्ये नॅचरोपॅथीसाठी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये बजेटमध्ये तरतूद केली गेलेली आहे की ज्या माध्यमातून आपल्याला नॅचरोपॅथीची औषधं ही आपल्याला उपलब्ध कमी भावामध्ये मिळाली पाहिजे. त्याच्यासाठी प्रशिक्षण वर्ग आहे, त्याच्यासाठी शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा त्या मुलींना शिकवणं, सांगणं ह्यासाठी सुद्धा तरतूद ह्या बजेटमध्ये केली गेली आहे. तसंच मुंबईसाठी जी ऑरेंज इकॉनॉमी आहे, ऑरेंज इकॉनॉमीला प्राधान्य दिलं गेलेलं आहे. त्यामध्ये 15,000 शाळा आणि 500 कॉलेजेस यांच्याशी AUGC centre हे तयार केलं गेलेलं आहे. त्याचा उपयोग हा खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर या क्षेत्रात 20 लाख रोजगार निर्मिती नियोजन सरकारने केलं आहे, ज्यात अनेक युवकांना आणि महिलांना प्राधान्य दिलं गेलेलं आहे. आणि मुंबई सारख्या ठिकाणी ह्या संस्थेच्या माध्यमातून आपल्याला ह्याचा उपयोग होणार आहे. हे खऱ्या अर्थाने खूप चांगलं ह्या मुंबईसाठी केलं गेलेलं आहे. त्याचप्रमाणे क्रीडा क्षेत्रामध्ये असतील, खेलो इंडियासाठी ठेवलेली आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये 5 युनिव्हर्सिटीचा टाउनशिप केल्या गेल्या आहेत, ज्याच्यामध्ये आपल्या मुलींना आपल्याला पाठवण्यासाठी खूप उपयुक्त आहे. त्याचप्रमाणे टुरिझमला फार महत्व दिलं गेलेलं आहे. त्या टुरिझममध्ये सुद्धा प्रेक्षणीय जी स्थळं आहेत त्या स्थळासाठी नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ हॉस्पिटॅलिटी ची स्थापनाही करण्यात आलेली आहे, ज्या माध्यमातून आपण बाहेरच्या केरळच्या मुली येतात आणि आपल्या हॉस्पिटल्समध्ये काम करतात किंवा टुरिझममध्ये बाहेरचे लोक येऊन करतात, तर आपले युवक आणि युवतींनी त्या माध्यमातून करावं. त्याचप्रमाणे कृषी क्षेत्रामधला सुद्धा चांगलं एक हे केलं, ज्यामध्ये कोकण हा माध्यम पाहायला गेलेला आहे. कारण कोकणामध्ये जो काजू होतो तो काजू आहे, कोकण एक नारळ आहे, त्या माध्यमातून केलंच गेलंय. परंतु त्याही पलीकडे जाऊन महिला निर्मित मत्स्य एफपीओ आहे, त्या महिला निर्मित मत्स्य एफपीओ म्हणजे मच्छी गोळा करतात, एकत्रित करतात आणि विक्री करतात. त्यासाठीही खूप चांगली योजना आणि खूप चांगली तरतूद त्या माध्यमातून केली गेलेली आहे. खूप सारे विषय आहेत जे विषय स्टार्टअप इंडियाच्या माध्यमातून असतील त्या माध्यमातून केलं गेलंय. जास्त वेळ घेत नाही, मला कल्पना आहे तुम्ही गेल्या 3 तासापासून ते बसलेल्या अमितजींचं.